आत्ताची सर्वात मोठी बातमी, पन्नास लाखांहून अधिक लाडक्या बहिणींचा बंद होणार लाभ, वार्षिक उत्पन्नाच्या पडताळणीसाठी सरकारचा मोठा निर्णय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दोन कोटी सदुसष्ट लाख महिलांनी अर्ज केले होते. पण त्यात शासनाच्या दुसऱ्या वैयक्तिक योजनांचा लाभ घेणाऱ्या, चारचाकी वाहने असलेल्या आणि सरकारी कर्मचारी महिलाही असल्याची बाब पडताळणीत समोर आली आहे. त्यामुळे आता राज्य सरकारने अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांच्या कुटुंबाची माहिती इन्कम टॅक्स विभागाकडून मागितली आहे. उत्पन्नाची पडताळणी झाल्यावरच पुढील लाभ वितरित होईल, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. महायुती सरकारचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक जुलै दोन हजार चोवीसपासून राज्यातील अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. त्यासाठी निकषांचा शासन निर्णय देखील काढण्यात आला. तरी पण अपात्र असलेल्या लाखो महिलांनीही अर्ज केले. विधानसभा निवडणूक तोंडावर असल्याने अर्जांची काटेकोर पडताळणी न करता अर्जदार महिलांकडून स्वयंघोषणापत्र घेऊन सर्वांनाच लाभ देण्यात आला. पण अपेक्षेपेक्षा जास्त अर्ज आल्याने अनेकांनी लाभार्थींच्या पडताळणीची मागणी केली आहे. निवडणुकीनंतर अपात्र महिलांच्या शोधासाठी पडताळणी सरकारने सुरू केली आहे. पहिल्या टप्प्यात चारचाकी वाहने असलेल्या आणि त्यानंतर संजय गांधी निराधार योजनेसह केंद्र व राज्य सरकारच्या वैयक्तिक योजनेचा लाभ घेणाऱ्या व सर्व सरकारी कर्मचारी महिलांची नावे बाजूला काढण्यात आली आहेत. आता इन्कम टॅक्सकडील माहितीवरून अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांची पडताळणी सुरू करण्यात आली आहे. त्यानुसार अपात्र होणाऱ्यांची संख्या पन्नास लाखांहून अधिक असू शकते, असेही सूत्रांनी सांगितले आहे. वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असलेल्यांची पडताळणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषानुसार पात्र असलेल्या महिलांचा लाभ कायम राहणार आहे. शासन निर्णयातील निकषानुसार अपात्र असतानाही लाभ घेत असलेल्या महिलांची पडताळणी सुरू केली आहे. पडताळणीचे प्रमुख चार टप्पे करण्यात आलेले आहेत. एक. स्वतःच्या नावे व कुटुंबाकडे चारचाकी वाहने असलेल्या महिला. दोन. संजय गांधी निराधार योजनेसह अन्य दुसऱ्या वैयक्तिक शासकीय योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला. तीन. सरकारी कर्मचारी व इन्कम टॅक्स भरणाऱ्या महिला. चार. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयेपेक्षा जास्त असलेल्या महिला लाभार्थी. अपात्र महिलांवर कारवाई नाही, पण पुढील लाभ बंद. लाभार्थींच्या पडताळणीत अपात्र ठरलेल्या महिलांवर कोणतीही कारवाई केली जाणार नाही, पण त्यांना यापुढे या योजनेचा लाभ देणे बंद होणार आहे. त्यांच्याकडील पूर्वीच्या लाभाची रक्कम देखील वसूल करण्यात येणार नाही, अशी भूमिका शासनाची असल्याचेही वरिष्ठ सूत्रांनी सांगितले आहे. तर ही होती सर्वात मोठी बातमी. लाडकी बहीण योजनेचा पन्नास लाखाहून अधिक महिलांना सरकारने धक्का दिला आहे. तर चला मित्रांनो, अशाच आणखी नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या ताजा टाईम मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व शेजारची बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा. चला पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.